आपल्या महाराष्ट्र राज्यातील मुंबई असेल, ठाणे असेल, पुणे असेल, नाशिक असेल यासारख्या मेट्रो सिटीजमध्ये ज्या प्रायव्हेट कंपनी आहेत, ओला, उबेर, इनड्राईव्ह, रॅपिडो यासारख्या ज्या ॲग्रिगेटर कंपनी आहेत, या ड्रायव्हर लोकांची सर्रास लूट करतायत. आणि ही उघडपणे होणारी लूट ही आपल्या राज्याचे परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक यांना दिसत नाहीये. कारण मंत्रीच जर झोपेचं सोंग घेत असेल तर ड्रायव्हर लोकांनी आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मांडायच्या कोणासमोर? कारण ज्या काही संघटना आहेत ज्या रिक्षावाल्या, टॅक्सीवाल्या यांच्या संदर्भात काम करतात ती लोक देखील कानावरती हात ठेवून आहेत. आणि ड्रायव्हर याच्यामध्ये मग तो कॅबवाला असू द्या, रिक्षावाला असो, टॅक्सीवाला असो, यामध्ये भरडला जातोय. कारण हे जे प्रशासन आहे, सरकार आहे, हे ॲग्रिगेटर कंपनीवरती कोणतंच वर्चस्व ठेवायला मागत नाहीये. कारण भाड्याच्या नियमासाठी जे नियम बनवले असतात, नियमावली असते, जे काही प्रादेशिक परिवहन खातं असेल, ज्या काही संस्था असतील ज्या भाड्याचं प्रमाण ठरवतात, भाड्याचं सूत्र ठरवतात, यासारख्या संस्था देखील ड्रायव्हरच्या विरोधात काम करतायत. कारण कंपन्या ड्रायव्हरचं शोषण करण्यात लगातार मागे पुढे पाहत नाहीयेत. अग्रेसरच आहेत ते कंपन्या. लुटमार चालू आहे ड्रायव्हरचे. ड्रायव्हर दिवसेंदिवस मेटाकुटीला आलाय. अक्षरशः त्यांना आत्महत्या करायची वेळ आली. परंतु हे बहिरं सरकार आणि हा बहिरा परिवहन मंत्री याला ड्रायव्हरच्या बाबतीत काही पडलेलं नाहीये. आंदोलनं कली आंदोलन इलिगल आहेत म्हणतात, मग न्याय मागायचा कोणाकडे? न्याय तर सहजासहजी मिळतच नाही. कारण लोकशाहीवरतीच आता शंका उपस्थित होऊ लागलेली आहेत की खरंच आपल्या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये लोकशाही आहे का? ड्रायव्हरांनी जर न्याय मागायचा तर तो कोणाकडे मागायचा? कारण परिवहन मंत्री जे आहेत प्रतापराव सरनाईक यांना रॅपिडो ही जी इलिगल कंपनी ती स्वतः स्पॉन्सरशिप करते त्यांच्या दहीहंडीला. आणि अशा प्रकारच्या मंत्र्याकडून आपण काय अपेक्षा ठेवू शकतो? आणि दुसऱ्या बाजूला जर बोलायचं जर जर राज्याचे जे गृहमंत्री आहेत अमित शहा यांनी ज्या भारत टॅक्सीचे अनाउन्समेंट केली होती तेही अजून धुळच खात पडलेलं आहे. असं देखील समजतं की ते देखील स्वस्तच आहे. म्हणजे जे हक्काने पैसे मिळायला पाहिजे ड्रायव्हरला त्या त्या भारत टॅक्सीमध्ये देखील मिळत नाहीयेत. म्हणजे चारी बाजूने ड्रायव्हरची लूट चालू आहे आणि सरकार मात्र मूग गिळून गप्प आहे. आणि अशाच प्रकारचं जर वातावरण राहिलं तर एक दिवस मोठ्या बिझनेसमॅनच्या पायाखाली हे ड्रायव्हर संघटना असतील, ड्रायव्हर लोक असतील, गरीब लोक दबल्याशिवाय राहणार नाही. कारण सगळ्याच स्तरामधून हा सूर उमटतोय. कारण जे काही हक्क आहेत ड्रायव्हरचे ते त्यांना मिळत नाहीयेत. कंपन्या सर्रासपणे लूट करतायत. फडणवीस झोपलेले आहेत, प्रतापराव सरनाईक झोपलेले आहेत. आणि स्वतःला जे म्हणतात की प्रतापराव सरनाईक असतील किंवा एकनाथराव शिंदे असतील की आम्ही रिक्षा चालवून मोठे झालो, तुम्ही खरंच मोठे झाला पण तुमच्यासाठीच झाला. तुम्हाला जनतेच्या प्रश्नाशी काही देणं घेणं नाहीये दिसतंय. कारण ज्या प्रकारे ओला, उबेर, रॅपिडो आणि इनड्राईव्ह ह्या फालतू कंपन्या आमची लूट करतायत, याच्याकडे तुम्ही जर उघडे डोळे करून आंधळे आणि बहिऱ्यासारखं जर वागत असाल तर तुमच्यासारखी माणसं महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे, असंच प्रत्येक ड्रायव्हर म्हणतोय. कारण तुम्हाला जर सर्वसामान्यांचं जर काय असतं तर ड्रायव्हरची ह्या अवस्था तुमच्यामुळे. अरे कुठे तुमचे नियम, कुठे तुमचे आश्वासनं? हा, हे ओला उबेर ह्या कंपन्या भाडं जे आम्हाला आरटीओ आमचं सतरा रुपये पर किलोमीटर ऑटो ऑटोवाल्यांना देतं, या देखील आम्हाला प्रोव्हाइड करत नाही. तुम्ही कशाच्या जीवावर वल्गना करताय? फक्त मतदानापुरतं तुम्हाला ड्रायव्हर लोक आठवतात, त्यांच्या फॅमिली आठवतात, जनता आठवते आणि एकदा का मतदान झाले की तुम्ही माघारी निघून जाता. त्यांच्याकडे पाच वर्ष पाहत देखील नाही. ते जिवंत आहेत, मेलेत, त्यांना कोणत्या यातनांचा सामना करावा लागतो. एकमेव जी संघटना आहे जी लोकांसाठी, खास करून मराठी माणसांसाठी किंवा इतरही समाजातील लोकांसाठी काम करते, मनसे. या देशामध्ये, या राज्यामध्ये फक्त मनसे हा एकमेव असा पक्ष आहे. माझी तर अविनाश जाधव यांना हात जोडून विनंती आहे किंवा जे कोणी मनसेचे योगेश चिल्ले असतील, अविनाश जाधव असतील, त्या लोकांकडे हात जोडून विनंती आहे की तुम्ही कृपा करून या ओला, उबेर, रॅपिडो आणि इनड्राईव्ह यासारख्या कंपन्यांमध्ये जरा लक्ष घाला. कारण मला वाटत नाही की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोणते मर्द उरलेत जे ड्रायव्हर लोकांना न्याय देऊ शकतील. कारण हा बाजारच असा झालाय. कारण मी तृतीयपंथी लोकांचा अपमान करू इच्छित नाहीये अशा प्रकारचे शब्द वापरून, त्याच्यामुळे मी हे शब्द वापरणार नाही. कारण मला माहिती आहे की आपल्या राजकारणातील लोकांनी लाज सोडलेली आहे, लाज. त्यांना काही देणं घेणं नाही कोणाशी. परंतु जर जनतेला, ड्रायव्हर लोकांना जर कोण कोणता पक्ष न्याय देऊ शकतो आजच्या आजच्या घटनेमध्ये, तर तो फक्त मनसे. मनसेकडून एकमेव अपेक्षा आहे. माझी भेट होत नाहीये किंवा मला तिथपर्यंत पोहोचता येत नाहीये. जर योगेश चिले असतील किंवा अविनाश जाधव साहेब असतील, यांच्यापर्यंत जर मला कोणी पोहोचण्याचा मार्ग दाखवला तर मी नक्कीच माझी समस्या, संपूर्ण ड्रायव्हर लोकांची समस्या त्यांच्यापुढे मांडेल. कारण हे बिझनेसमॅनच्या पाय चाटणारे सरकारमधील जे मंत्री आहेत यांना काही देणं घेणं नाहीये. ड्रायव्हरांची होणारी पिळवणूक आजही तशीच चालू आहे. आम्हाला अक्षरशः आमच्या डोळ्याने, उघड्या डोळ्याने आम्ही आमचं मरण पाहतोय. आणि फडणवीस जो विकासाच्या गप्पा मारणारा मंत्री आहे, मुख्यमंत्री आहे, त्याला आमच्या समस्या कधी दिसणारच नाहीयेत. कारण त्यांना फक्त बिझनेसमॅनसाठी काम करायची सवय लागलेली आहे. बिझनेसमॅनसाठीच काम करतात ही लोक. ही पूर्ण जे चालू आहे कॅम्पेनिंग, यांचं जे चालू आहे ब्रँडिंग कॅम्पेनिंग, काही नाही, विकासाच्या नावाखाली फक्त गरीब जनतेला दाबायचं आणि मोठ्याला अजून मोठं करायचं. हे दिवसेंदिवस असंच चालू राहणार आहे. तुम्हाला काय वाटतं? माझं म्हणणं जर तुम्हाला पटत असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि हो, तुमचं म्हणणं देखील कमेंटमध्ये सांगा नक्कीच. मी बोललेला कोणता गोष्ट जर चुकीची वाटत असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये उत्तर द्या. पण माझा हा प्रयत्न आहे, प्रामाणिक प्रयत्न आहे की ड्रायव्हर लोकांना न्याय मिळाला पाहिजे. जय महाराष्ट्र.